कोगनोळी गटार स्वच्छतेमुळे नागरिकात समाधान. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 10 मधील गटारीची स्वच्छता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करून घेतल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पावसाळ्यापूर्वी गटारीची स्वच्छता करून घेण्यात यावी ही मागणी ग्रामस्थांकडून होत होती. याची दखल घेत ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांनी सर्वानुमते गावातील गटारी स्वच्छता करण्याचे काम ठेकेदाराच्या माध्यमातून केल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. येथील मुख्य बस स्थानक व मेन रोडवर गटारी मोठ्या प्रमाणात भरल्याने रस्त्यावरून पाणी जाणे, कचरा येणे असा प्रकार होत होता. यासाठी ताबडतोब गटारीची स्वच्छता करून मिळावी अशी मागणी माध्यमाच्या माध्यमातून करण्यात आली होती. या सर्वांची दखल घेऊन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई खोत, उपाध्यक्षा कल्पना आवटे व सर्व सदस्यांनी संबंधित गटारी स्वच्छता करून घेतले आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधील गटार ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील, संजय डूम, आप्पासो खोत यांनी समोर उभा राहून स्वच्छता करून घेतले आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 5 मधील ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे.